घरकुल योजना आढावा बैठकीत खासदार धैर्यशील पाटील यांनी कर्मचारी वर्गाची कानउघडणी केली आहे. पेण तालुक्यातील घरकुल योजनेतील 27,000 लाभार्थ्यांनी घरकुल बांधकाम करण्यासाठी भर दिला आहे. यामध्ये प्रत्येक लाभार्थ्यास 27 रुपये याप्रमाणे मनरेगा योजनेतील जॉब कार्ड लाभार्थ्यांची एकूण 27,000 घरकुलांपैकी ३५२४ लाभार्थ्यांना मनरेगा रक्कम मिळाली आहे. बाकी राहिलेले 23,476 लाभार्थ्यांचे 63कोटी 38 लाख 52 हजार मनरेगा योजनेतील पैसे तातडीने मिळालेच पाहिजे, तो त्यांच्या कष्ट केलेल्या श्रमाचा मोबदला असल्याचं या ठिकाणी खासदार धैर्यशील पाटील यांनी म्हटलं आहे. तसंच केंद्र सरकार देत असताना संबंधित अधिकारी कर्मचारी वर्गाने त्रुटी उणिवा तातडीने दूर करत या योजनेतील शेष कामकाजाचा तातडीने निपटारा करावा अशी कान उघडणी खासदार धैर्यशील पाटील यांनी केली आहे. पेण प्रांत अधिकारी कार्यालयात पार पडलेल्या घरकुल योजनेतील आढावा बैठकीत पेण पंचायत समितीच्या अधिकारी कर्मचारी वर्गाची झाडाझडती या ठिकाणी घेण्यात आली आहे.
आजची आढावा बैठक केंद्र शासनाच्या अत्यंत महत्वाकांक्षी प्रकल्प की कोणाचाही संसार उघड्यावर राहू नये याकरता प्रत्येकाला घरकुल मिळालं पाहिजे, याकरता PM Awas Yojana आणि जनमन आवास योजना आणि इतर सुद्धा बऱ्याचशा योजना राज्य सरकारनं सुद्धा या ठिकाणी योजलेल्या आहेत. या सगळ्या योजना चांगल्या पद्धतीनं इथं त्या योजनांचं कार्यान्वयन व्हावं, असलेल्या अडचणी या ठिकाणी दूर व्हाव्यात. विशेषतः दुसरा हप्ता या ठिकाणी न मिळाल्या कारणानं, तिसरा हप्ता न मिळाल्या कारणानं लोकांनी जी स्वतःची घरं जी मोडलेली आहेत ते संसार या ठिकाणी पावसामध्ये भिजतायत, अशा पद्धतीच्या तक्रारी या ठिकाणी आल्या. माननीय मोदीजी अत्यंत कटाक्षानं गोरगरिबांना घरकुलं मिळाली पाहिजेत या उद्देशानं काम करत असताना देखील कोणकोणती लिकेजेस या योजनेमध्ये आहेत आणि सरकारी
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.